तर नमस्कार पब्लिक, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा. तर फॉर्च्युनर मैदानासाठी कोणकोणती बैले पळणार तर आपल्या आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर आजपर्यंततील सर्वात सर्वात ऐतिहासिक मैदान काढणारे चंद्रहारदादा पाटील यांनी प्रथम क्रमांकाला फॉर्च्युनर ठेवलेले आहे आणि द्वितीय थार, तृतीय ट्रॅक्टर, चौथ्या क्रमांकाला ट्रॅक्टर, पाचव्या क्रमांकाला ट्रॅक्टर आणि सहाव्याला बुलेट, सातव्याला युनिकॉर्न, आठव्याला शाईन, नवव्याला शाईन आणि दहाव्याला शाईन. तर मित्रांनो, पाहूया जनरलमध्ये कोणकोणते पहिले पळणार आहेत. तर प्रमोददादा थोरात ह्यांचा हिंद केसरी शूटर बैजा पळणार आहे, फॉर्च्युनरसाठी सज्ज आहे. गाडगळे यांचा हिंद केसरी RX बैजा ही फॉर्च्युनरसाठी सज्ज आहे. सांगोला राजा शिवाजी मेटकरी यांचा हिंद केसरी सांगोला राजा ही फॉर्च्युनरसाठी पळणार आहे. महेश बोंद्रे हरिपूर यांचा हिंद केसरी बुलेट छबे हा पळणार आहे, फॉर्च्युनरसाठी सज्ज आहे. नामदेव जानकर यांचा हिंद केसरी गुलब्या, सुपरस्टार गुलब्या हा फॉर्च्युनरसाठी सज्ज आहे. राजदीप दादा यांचा हिंद केसरी कॅडबरी वशाही फॉर्च्युनरसाठी सज्ज आहे. प्रकाश देवकते यांचा हिंद केसरी हरण्या हाही फॉर्च्युनरसाठी पळणार आहे. तर हा रुस्तम हिंद केसरी, सावकर केसरी, तर मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह तांबडा हरण्या. संदीपदादा पाटील यांचा हिंद केसरी हरण्या, सावकर केसरी, रुस्तम हे हिंद केसरी, डबल हिंद केसरी हाही फॉर्च्युनरसाठी सज्ज आहे. हिंद केसरी लाट बैजाही पळणार आहे. पाटील डेरी हिंद केसरी ब्रेकफेल बैजा फॉर्च्युनरसाठी सज्ज. रुस्तमे हिंद केसरी फॉर्च्युनरसाठी सज्ज आहे. हिंद केसरी दानवड काळा फॉर्च्युनरसाठी सज्ज. शरद माने हिंद केसरी करंजे गजा फॉर्च्युनरसाठी सज्ज. संतोषदादा यांचा डेंजर सुंदर्या फॉर्च्युनरसाठी सज्ज. हर्षद बुमनाळे यांचा हिंद केसरी बाशिंग भोवरा, कमी वयात संघर्ष केलेला बैल फॉर्च्युनरसाठी सज्ज. विजय लेंडवे आणि जंगम साहेब यांची दोन बैले फॉर्च्युनरसाठी सज्ज. सराटी फाकड्या आणि औरवाड बैजा. रमेश नाना यांची घरची जोडणा सुलतान आणि राम्या फॉर्च्युनरसाठी सज्ज.